आज परत एकदा Navratri special recipe करूया आणि ती म्हणजे बटाट्याचा रायता. चवीला अगदी मस्त आहे, बनवायला अगदी सोपा आहे, फक्त 5 मिनिटात बनतो. भन्नाट रेसिपी आहे, नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलं आहे दही, साधारण 1 वाटी मी दही घेतलं आहे. दह्याचं प्रमाण तुम्ही अजून जास्त घेऊ शकता, किती तुम्हाला रायता करायचा आहे, पण दही घेताना ते अगदी ताजं दही घ्या. आता हे दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे, तर 1.5 ते 2 मिनिट आपल्याला हे दही फेटून घ्यायचं आहे. मस्त असं क्रीमी होतपर्यंत फेटायचं आहे. 1.5 ते 2 मिनिट आपण हे फेटून घेऊया. तर इथे मी दही 1.5 ते 2 मिनिट फेटलं आहे, तुम्ही बघू शकता, बघा मस्त असं क्रीमी झालेलं आहे. आता आपण यात काही मसाले घालूया. तर अगदी थोडीशी मी त्यात घातले लाल मिर्च पावडर, अगदी थोडं घालायचं जिरे पावडर, भाजलेलं जिरे पावडर आहे. नंतर त्यात घालायची एक हिरवी मिरची. तर हिरवी मिरची अगदी बारीक करून घेतलेली आहे. एक हिरवी मिरची घालायची, थोडं मीठ घालायचं चवीनुसार, गरजेनुसार तुम्हाला किती हवं. उपवासाला जर तीळ चालत असेल तर 1 चमचाभर त्यात तीळ घाला आणि एकदा आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे दह्यात सर्व मसाले, मिरची, मीठ व्यवस्थित मिक्स होतील. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण यात घालायचा बटाटा. तर इथे मी एक मोठा बटाटा उकडून घेतला आहे. उकडल्यानंतर थंड करायचं, त्याचे साल काढायचे आणि त्याच्या अगदी छोट्या छोट्या फोडी करायच्या, खूप मोठ्या करायच्या नाही, अगदी छोट्या छोट्या फोडी करायच्या आणि त्या दह्यात घालायच्या. त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि परत एकदा हलक्या हाताने हे आपण मिक्स करायचं, अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं. जर तुम्ही रोजच्या जेवणाकरता करत असाल, उपासाला जर नको असेल आणि रोजच्या जेवणासाठी जर हा रायता तुम्ही करत असेल तर यात तुम्ही एक कांदासुद्धा बारीक कापून घालू शकता. पण आता हा उपवासाचा करत आहे त्यामुळे मी यात कांदा घातलेला नाही आहे. तर अगदी हलक्या हाताने आपण मिक्स करून घ्यायचं. नंतर यावर आपण एक घालूया तडका. तर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यात घालायची राई. राई छान तडतडली की थोडंसं आपण त्यात घालायचं जिरं, नंतर घालायचं त्यात कढीपत्ता आणि 2 हिरव्या मिरच्या. मिरच्यांना थोडंसं कट करून घ्यायचं. नंतर मिरच्या घालायच्या आणि हा तडका आपण घालायचा आपल्या रायत्यावर. अगदी झटपट 5 मिनिटात होणारा हा रायता चवीला अगदी मस्त लागतो. खूप छान रेसिपी आहे, नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. आणि विशेष म्हणजे हा उपवासाचा रायता आहे आणि आता नवरात्र सुरू आहे, तेव्हा असा रायता करून खायला काही हरकत नाही.
आता यावर आपण थोडीशी लाल मिर्च पावडर घालूया. अगदी थोडीशी घालायची, कारण सुरुवातीला पण आपण घातलेली आहे. थोडीशी लाल मिर्च पावडर घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हा रायता आपण मिक्स करून घ्यायचा. पण आता फोटो काढायचे त्यामुळे मी याला मिक्स करणार नाही. व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आणि इथे मस्त आपला उपवासाचा बटाट्याचा रायता तयार आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल आणि आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा आणि बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.